मुंबई नाही तर पुन्हा देश हादरला दोनशे सत्तावन्न लोक निरपराध लोकांनी आपला जीव गमावला हो सातशेपेक्षा पेक्षा जास्त लोक जखमी झाले मुंबईच्या विविध ठिकाणी प्रामुख्याने सेनाभवनच्या बाहेर पण बॉम्बलास्ट केला गेला सेनाभवन उडवण्याचा कट टाकला गेला त्या बॉम्ब्लास्टच्या मुख्य आरोपी दाऊद त्या जवळचा साथीदार सलीम कुत्ता हा सलीम गुप्ता आज जन्मठेप्याच्या शिष्यावर आज जेलमध्ये आहे तो पेरोलवर बाहेर येतो पेरोलवर बाहेर असताना शेवटच्या दिवशी तो, शेवट तो पार्टी करतो आणि त्या पार्टीमध्ये त्याच्याबरोबर नाशिकचे उभाटा सेनेचे उद्धव ठाकरेच्या उबाटा सेनेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर हे त्याच्यावर पार्टी करत आहेत आणि त्याचा फोटो आज मी सभागृहामध्ये मी हा पुरावा म्हणून दाखवलेला आहे अजून पण फोटोग्राफ माझ्याकडे आहे हा सलीम कुत्ता आहे आणि हा सुधाकर वडगुजर आहे त्याचबरोबर त्या पार्टीचे माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत आणि अजून फोटोग्राफ आहेत गाणी गायली गेली डान्स पार्टी गेली दारूची पार्टी आठ गेल्या आणि त्या पार्टीचे व्हिडिओ आणि फोटोग्राफ ह्याच्यामध्ये आहे जे मी तुम्हाला ह्याच्यानंतर प्रत्येकाला देतो मुद्दा आमचा असा आहे की जो दाऊदचा चवळचा साथीदार त्याच्याबरोबर उभाटा सेनेचा अगर महानगर प्रमुख नाशिकचा तो अशा पद्धतीच्या पेरोलवर असताना अगर त्याच्यावर पाट्या करत असेल प्रामुख्याने पेरोलवर असताना तुम्ही पाट्याच करू शकत नाही पण तरी पण एका राजकीय पक्षाचा प्रमुख पदाधिकारी त्याच्यावर पाठी करतो तर या सुधाकर वडगुजर हा कोणाच्या ताकदीमुळे हे करतोय कोण त्याचा गॉडफादर आहे या सलीम कुत्ताला वाचवण्यासाठी कुठल्या राजकीय नेत्यांचे फोन आलेले या सगळ शगल, सगळ्याची चौकशी व्हावी असं आम्ही सभागृहामध्ये मागणी केली आदरणीय उपमुख्यमंत्री गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः सभागृहामध्ये होते माझ्याबरोबर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेजी यांनी पण या विचारची काय गांभीर्य आहे कुठल्या पद्धतीने ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाच्या जीवाला धोका होऊ शकतो या सगळ्याचा विषय त्यांनी पण मांडला आमच्या आशिष शेलारजीनी पण या विषय अतिशय गंभीर आहेत आणि कोणीही राजकारण न करता ह्याच्यामध्ये टा भारतीय जनता पक्ष